नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. गोड पदार्थ म्हणले की आपण बासुंदी, श्रीखंड, गुलाबजाम याच पदार्थांचा विचार करतो, पण मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने रसमलाई करायला शिकवणार आहे, तेही अगदी कमी साहित्यात. रसमलाई अगदी बाहेर जशी हलवाईकडे मिळते तशीच आपल्याला मिळणार आहे. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल 1.5 लिटर फुल फॅट दूध लागेल. आता आपल्याला हे दूध उकळत ठेवायचं आहे. दूध सतत एकसारखं हलवायचं आहे, दूध खाली लागू द्यायचं नाही आहे. आणि त्यासाठी आपल्याला पातेलं जाड बुडाचं वापरायचं आहे. आता दुधाला उकळी फुटलेली आहे. दुधाला उकळी फुटली की 3 पळ्या दूध बाजूला काढून घ्या आणि हे दूध गार करत ठेवा. आता दूध गार झाले की त्याच्यामध्ये 3 चमचे प्लेन कस्टर्ड पावडर वापरायची आहे. प्लेन कस्टर्ड वापरायची आहे, आपल्याला व्हॅनिला किंवा कुठलाही इसेन्सवाली कस्टर्ड पावडर वापरायची नाही आहे. आता हे दूध एकसारखं हलवून त्याच्यामध्ये गाठी न होता प्लेन दूध बनवायचं आहे. आता दूध एकसारखं झालेलं आहे. आता ह्या उकळत्या दुधात आपल्याला हळूहळू हे दूध सोडायचं आहे.
कस्टर्ड पावडर घातलेलं दूध घातल्यानंतर दूध आपल्याला एकसारखं हलवायचं आहे, नाहीतर गाठी तयार होतील किंवा खाली लागेल. आता ही कस्टर्ड पावडर शिजायला 10 मिनटं लागतात, त्यामुळे 10 मिनटं एकसारखं हलवत राहायचं आहे. थोडंसं पाणीही टाकायचं आहे. आता आपल्याला 1/4 वाटी साखर वापरायची आहे. साखर तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर साखर घातल्यानंतर परत थोडंसं ते पातळ होतं, त्यामुळे आणि 5 मिनटं आपल्याला ते हलवायचं आहे. तर मार्केटमध्ये असे रसगुल्ले मिळतात, ते अर्धा किलो घेतलेले आहेत. हे साखरेसहित असतात, त्यामुळे साखर थोडी कमीच वापरायची असते. आता कस्टर्ड पावडर छान शिजलेली आहे. आता रसगुल्ले त्यात टाकायचे आहेत. पाकासहित आपल्याला ते रसगुल्ले टाकायचे आहेत. गॅस मंदच ठेवायचा आहे. तर रसगुल्ले टाकल्यानंतर परत आपल्याला 10 मिनटं शिजवायचं आहे, कारण पूर्ण दूध त्या गोळ्यामध्ये ॲब्सॉर्ब झालं पाहिजे. आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. तुम्ही नाही हलवलं तर ते खाली लागणार. आता वेलदोडे पावडर 1 टीस्पून टाका. मी इथे कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरलेले नाहीत. काही वेळा सिंपल गोष्टी पण छान वाटतात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वेगवेगळे ड्रायफ्रूट्स वापरू शकता.
आता हळूहळू दूध घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपली रसमलाई तयार झालेली आहे. आता आपल्याला ती थंड करायची आहे. फ्रीजमध्ये थंड झाल्यानंतर ही अशी घट्ट होते, म्हणून पावडर मी सांगितलेल्या प्रमाणातच टाकायची आहे. पावडर तुम्ही जास्त टाकली तर ती खूप घट्ट होईल. आता आपण ती सर्व करूया. रसमलाईचे गोळे छान फुललेले आहेत, रस पूर्णपणे आत गेलेला आहे. मी सजावटीसाठी गावठी गुलाबांच्या पाकळ्यांचा उपयोग केलेला आहे. त्या वाळवून घेतल्या तरी चालतील किंवा अशाही घेतल्या तरी चालतील. चिमटभर आपल्याला वेलचीपूड टाकायची आहे वरून. अशी ही आपली सोपी रसमलाई घरच्या घरी तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.